स्वच्छ गाव सुंदर गाव हा संकल्प प्रत्यक्षात आणण्यासाठी मंगरूळपीर तालुक्यातील जनुना बुद्रुक येथे एक अनोखी सुरुवात झाली आहे. स्वच्छता ही सेवा 2025 या मोहिमेचा जिल्हास्तरीय शुभारंभ गावातील लोकसहभागातून पार पडला. ग्रामपंचायतीपासून शाळा, अंगणवाडी ते ओपन जिमपर्यंत स्वच्छतेचा संकल्प घेत गावकऱ्यांनी आदर्श ग्रामपंचायत बनविण्याचा निर्धार केला आहे. चला तर मग पाहूया जमुना बुद्रुकमध्ये कसा झाला स्वच्छतेच्या अभियानाचा अनोखा प्रारंभ.
मंगरूळपीर तालुक्यातील जनुना बुजुर्ग गावात स्वच्छता ही सेवा 2025 या जिल्हास्तरीय अभियानाचा शुभारंभ जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक व गटविकास अधिकारी कालिदास तापी यांच्या हस्ते झालाय. यावेळी गावातील प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकी 2 कचरा कुंड्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच रुपाली खडसे, पंचायत विस्तार अधिकारी बाळकृष्ण अवगन, कृषी विस्तार अधिकारी रवींद्र वाढणकर, जिल्हा पाणी व स्वच्छता विभागाचे राम शृंगारे, पंचायत विस्तार अधिकारी इम्रान शेख आणि गट समन्वयक प्रवीण आखाडे उपस्थित होते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत गावात ग्रामसभा घेण्यात आली, ज्यामध्ये महिला व पुरुषांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी राम शृंगारे यांनी स्वच्छता अभियानाची माहिती तर रवींद्र वाढणकर यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची माहिती दिली आहे. गावातील शाळेला डिजिटल करण्याकरिता सामाजिक कार्यकर्ते नितेश खडसे यांनी LED projector भेट दिलाय. प्रोजेक्टरचे सुपूर्दगिरी उपमुख्य कार्यकारी अधिकारी कालिदास तापी यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कालिदास तापी यांनी गावातील लोकसहभाग, ग्रामपंचायत भवन, शाळा, अंगणवाडी आणि ओपन जिमची पाहणी केली व गावाला आदर्श ग्रामपंचायत बनविण्याबाबत कौतुक व्यक्त केले. नितेश खडसे यांनी पुढेही लोकसहभागातून गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबविण्याचे आश्वासन दिले. ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व नागरिकांनी एकजुटीने काम करण्याची शपथ घेतली.
स्वच्छतेचा संकल्प फक्त शब्दात न राहता प्रत्यक्षात कृतीत उतरवलेला गेला आहे, हे जमुना गावाने दाखवून दिलं आहे. ग्रामपंचायतपासून गावकऱ्यांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून हे गाव जिल्ह्याचे आदर्श गाव ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.